ऐकलं का? अगं अं, सहा वाजत आले पण अजून ह्यांचा पत्ता नाहीये. येणार आहेत ना नक्की का नाही? काय मला ना यांचं गूढच कळत नाही बघ. म्हणजे पहिल्यापासून सांगायचं फक्त अ, चारला येतो, दोन वाजता येतो, तीन वाजता येतो, रात्रीचे आठ वाजून जातात तरीही यांचा पत्ता नाही. आपण आपले विचारे, आपले कामधंदे सोडून, आपले सगळे वेळ सांभाळून यांची वाट पाहायची, ह्यांच्या स्वागताची, ह्यांच्या. <laughs> मला एक गोष्ट अजून कळली नाहीये बरं का, ह्यांचं जे आपण आदरातिथ्य करतो ह्याचा आतापर्यंत आपल्याला काय फायदा झाला ग? मला विचारशील तर काहीच नाही. कारण कारण हे बघ, प्रत्येक वेळी यांच्या शब्दाला आपण जागतो, ह्यांच्या येण्याची वाट आपण पाहतो, आपलं काहीतरी महत्त्वाचं काम किंवा आपलं काहीतरी अडलेलं काम ह्यांच्यामुळं होईल अशी एक वेडी आशा धरून आपण त्यांना चांगल्या प्रकारे वागणूक द्यायचा प्रयत्न करतो. पण होतं काय ग? होतं काय सांग ना? आपलेच दात आणि आपलेच ओठ. ह्यांना फरक नाही पडत ग, ह्यांना काही फरक पडत नाही. फरक पडतो ते आपल्यासारख्यांना. सामान्य कुटुंबात राहणाऱ्या सामान्य माणसाला खूप मोठा फरक पडतो. यांचं काहीच जात नाही, ना वेळ ना पैसा, आपलं सगळंच जातं, वेळही जातो आणि अर्थात तुझ्याशी बोलून काय फायदा म्हणा. तुलाही माझ्यासारखीच वेडी आस लागलेली असती ना ग. माझं म्हणजे तुझ्या नवऱ्याचं कुठंतरी चांगलं व्हावं किंवा त्याची अडलेली कामं, त्याची अडकलेले कामं, त्याचा ह्याला कुठे अडथळा येऊ नये ही प्रांजळ इच्छा तुझीही असते ग. वेडी आहेस तूही माझ्यासारखीच. पण एक सांगू, हे जे वेड आहे ना फक्त एकतर्फी आहे ग, फक्त फक्त आपल्या बाजूने आहे. कारण कारण आपले हात दगडाखाली अडकलेत.